नमस्कार, घरगुती चव या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आंब्याचं आंबट गोड आणि तिखट उपवासाचं लोणचं कसं बनवायचं ते आज दाखवणार आहे. तर यासाठी एक किलो कैरी मी तुकडे करून सुकून घेतलेली आहे आणि पन्नास ग्राम मीठ आणि दीडशे ग्राम गूळ घेतलेला आहे. तर यासाठी मी कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि आपली कढई आता तापलेली आहे. तर एक फुलपात्र छोटं भरून मी तेल कढईमध्ये घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तेल कमी घालायचं असेल तरीही चालेल. मी एक छोटा पेला घेतलेला आहे. चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पाठीमागे बनवलेले छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. तर आता आपण कैरीच्या फोडी सुकवलेल्या होत्या त्या मी कढईमध्ये घालून घेतलेल्या आहेत आणि त्या आपल्याला व्यवस्थित अशा हलवून घ्यायच्या आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळ्याचे सर्व पदार्थ बनवलेले आहेत, तेही तुम्ही नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. अशा पद्धतीने व्यवस्थित आपण कैरी परतून घ्यायची आहे आणि नंतर यामध्ये आपल्याला मीठ आणि गूळ घालून घ्यायचा आहे. तर कैरी व्यवस्थित परतलेली आहे. तर आपण आता हे पन्नास ग्रॅम मीठ आपण यामध्ये घालून घेऊया आणि हा दीडशे ग्रॅम गूळ आहे तो पण यामध्ये घालून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर गूळ थोडा जास्त घेतला तरीही चालेल. अशा पद्धतीने व्यवस्थित ही कैरीचं मिश्रण गूळ आणि मीठ व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर आपण याला दोन तीन मिनटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळ्याच्या पदार्थांमध्ये घरच्या घरी अशी दुकानाची दुकानासारखी बॉबी बनवलेली होती, तीही तुम्ही नक्की बघा. तसेच आपण खिच्चे पापड ही छान बनवलेले आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने छान अशी आपली कैरी ही आता शिजत शिजलेली आहे. तर आपण त्यामध्ये एक दीड चमचा मिरची पावडर आपल्या आवडीनुसार घालून घ्यायचं आहे.
तर यामध्ये आपण आता मिरची पावडर घालून याला व्यवस्थित हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे. छान असं आता याला गुळाचं आणि गूळ मीठ याचं पाणी सुटलेलं आहे आणि आपली कैरी ही छान अशी मऊसर अशी शिजलेली आहे. फक्त पाच मिनटं हिला गॅसवर ठेवायची आहे, जास्त पण शिजू द्यायची नाही. अगोदर दोन तीन मिनटं आणि नंतर दोन तीन मिनटं असं पाच सहा मिनटं कैरी शिजवायची आहे, जास्त वेळ शिजू द्यायची नाही. अशा पद्धतीने आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. खूप छान असं आंबट गोड हे लोणचं तयार चवीला खूप छान लागतं आणि हे कुठल्याही उपवासाला.